नमस्कार. तर परवा आपण हे भाजणीचं पीठ कसं करायचं ते पाहिलं, तर त्यापासून आता आपण थालीपीठ बनवत आहोत. तर त्यासाठी ह्या 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेत, 7-8 लसूण पाकळ्या, थोडं जिरं आणि थोडा आल्याचा तुकडा, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. तर आता हिरवी मिरची, लसूण, जिरी आणि आलं, तर हे 2 थालीपीठाचंच प्रमाण घेतलेलं आहे. मी मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेतले आणि आता ह्यात भाजणीचं पीठ एका कटोरीत घेऊन त्यात ते वाटण तयार करून ते टाकलं. कांदा, कोथिंबीर टाकली, चवीपुरतं मीठ, हळद आणि एक चमचाभर तीळ टाकले. आणि आता हे पीठ छान असं मळून घेतलं. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ नाही असं हे पीठ मळायचं. आणि हे पीठ आता आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. तवा गरम करायला ठेवलेला आहे मी आणि पोळपाटावर असं सुती कपडा टाकून तो कपडा ओला करून घेतलेला आहे. परत थोडंसं पाण्याचा हात मारून आता थालीपीठाचा एक गोळा घेऊन आपण त्याच्यावर छान असं पातळ थालीपीठ थापून घेणार आहोत. तर असं थोडंसं पाण्याचा हात व्यवस्थित लावला की ते पटकन निघतं थालीपीठ. मग असं छान पातळसर थालीपीठ थापून घेतलं मस्त. अजिबात चिरटत वगैरे नाही या भाजणीचं थालीपीठ आणि अगदी मस्त पातळ थालीपीठं थापता येतात. आणि ऐन वेळेला आपल्याला जर नाश्त्यासाठी करायचं असेल तर अगदी थोड्या वेळात आपण हे करू शकतो. हे सगळं पीठ आपल्या हाताशी असेल तर. आणि असे मध्ये मध्ये होल पाडले त्या थालीपीठाला आणि तव्यावर थोडंसं तेल घालून आता हे तव्यावर असं टाकून घ्यायचं. वरून थोडा पाण्याचा हात लावायचा म्हणजे अलगद अलगद निघलं जातं थालीपीठ. तर हे असं काढून घेतलं, कढीने थोडं तेल सोडायचं आणि झाकण ठेवायचं. एक 2 मिनटं हे वाफलं की मग परत आपण पलटी करून घ्यायचं. हे पहा किती छान असं थालीपीठ भाजून झालेलं आहे एका बाजूने. परत आता थोडंसं तेल सोडायचं दुसऱ्या बाजूने आणि दोन्ही बाजूने छान असं तव्यावर खरपूस असं थालीपीठ भाजून घेतलं की एकदम मस्त आणि झटपट असा आपल्याला चटपटीत असा नाश्ता तयार होतो. तर हे थालीपीठ तुम्ही चटणी, लोणचं किंवा दह्याबरोबर किंवा लोण्याबरोबर खाऊ शकता. तर हे पहा किती छान झालं आहे.